नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून अत्यंत सर्वात मोठी बातमी, देशाचे पंतप्रधान तातडीने रुग्णालयात दाखल. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. देशाचे भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी तातडीने रुग्णालयात दाखल. भाजपचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची अचानक तब्येत पुन्हा बिघडली आहे. त्यांना दिल्लीतल्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे. यांनाच भेटण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तातडीने रुग्णालयात भेट दिली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती सध्या तरी स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेली आहे. लालकृष्ण अडवाणी सध्या 96 वर्षाचे असून त्यांना काही दिवसापूर्वीच दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना प्रार्थना करा, लवकरात लवकर ते बरे व्हावेत यासाठी. देशाचे वरिष्ठ नेते आणि भाजपाचे सर्वात मोठे नेते लालकृष्ण अडवाणी वयाच्या 96 वर्षी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले आहेत. त्यांच्या प्रार्थनेसाठी सर्वांनी कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.